मंत्री Nitesh Rane यांनी कुणीही आक्षेप असलेली दृश्य चित्रपटात टाकू नये असं आवाहन केलंय. नितेश राणेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
मंत्री Nitesh Rane आपल्या सोबत आहेत. छावा चित्रपटाच्या संदर्भात जे काही आक्षेप नोंदवण्यात येत आहेत त्याबद्दल त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. नितेशजी, छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांच्या संदर्भात एक गाणं चित्रित करण्यात आले, त्यावर काही आक्षेप घेण्यात आले.
बघा, असं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा एक ज्वलंत इतिहास आहे आणि जे आमची ओळख आहे ती ओळख अगर तुम्ही कलेच्या माध्यमातून अगर लोकांच्या समोर आणत असाल तर त्याला कोणीही विरोध करण्याचं कारण नाही. पण तुम्ही काय दाखवताय, कोणाबद्दल दाखवताय आणि कसं दाखवताय यावर पण थोडा निर्मात्याने विचार करायला पाहिजे. एवढा म्हणजे मोठा योद्धा, ज्याच्यामुळे आज आम्ही सगळेजण श्वास घेतोय, त्यांना तुम्ही प्रेझेंट करत असण्याच्या अगोदर थोडा जरा विचारपूर्वक अगर प्रेझेंट केलं तर अशा पद्धतीची आजूबाजू भांडी वाजणार नाहीत. म्हणून निर्मात्यांनी पण ह्या गोष्टीवर विचार करावा, लक्ष घालावं आणि मागण्यानुसार अगर तुम्हाला काही गोष्टी वगळायला सांगितलेल्या आहेत तर कोणाची भावना न दुखवता त्या दृष्टिकोनातून तुम्ही निर्णय घ्यावा आणि जेणेकरून प्रत्येकाला छत्रपती संभाजी महाराजांचा योग्य इतिहास लोकांसमोर आला पाहिजे.
धन्यवाद. तर हे होते भाजपचे नेते आणि मंत्री Nitesh Rane यांनी सांगितले की खरं तर यामध्ये कुठली कॉन्ट्रोवर्सी होऊ नये असा प्रयत्न सर्वांनीच करायला पाहिजे.